गुलामीचं गॅझेट का जोडता असं तुम्ही म्हणता, मग इंग्रज तुमच्या कुटुंबातील आहेत का असा सवाल मनोज जरांगे यांनी पंकजा मुंडेंचं नाव न घेता केलेला आहे. झी 24 तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमामध्ये भारत स्वतंत्र झाला, भारतानं लोकशाही स्वीकारली, अशावेळी देश गुलाम असताना आणलेलं गॅझेट स्वीकारणं कितपत योग्य आहे असा सवाल पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेला होता आणि त्याला मनोज जरांगे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
एक झालंय या सगळ्या निर्णयानंतर एक कॅस्केडिंग इफेक्ट ज्याला म्हणतो, त्याचा तुम्ही मगाशी याचा उल्लेख केला की धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आला, त्याच्यातनं हैदराबाद गॅझेटचा जो मुद्दा समोर आला, त्याच्यातनं एक आणखी गोष्ट समोर आली की जर हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे मराठा समाज जर ओबीसीत जात असेल तर हैदराबाद गॅझेटलाच त्याच अनुषंगाने बंजारा समाज तिथे निजाम संस्थानामध्ये तिथे ST कॅटेगरीमध्ये येत होता, त्यामुळे त्यांनाही आता ती मागणी जोर धरायला लागली आहे. त्याच्यात आणखी बंजारा वंजारी एकच आहे, त्यामुळे वंजारी समाजसुद्धा STमध्ये जावा अशी एक मागणी सुरू झाली, त्याला पुन्हा आदिवासी समाजाकडनं मोर्चांनी उत्तर दिलं जाऊ लागलं. हा एक त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट दिसायला लागला.
आपण स्वतंत्र झालो ते गुलामगिरीतून बाहेर निघण्यासाठी, हुकुमशाहीतून बाहेर निघण्यासाठी, लोकशाहीचा स्वीकार करण्यासाठी झालेलो आहोत. आणि जे गॅजेट्स लोकशाही प्रस्थापित व्हायच्या आधीचे होते त्या गॅजेटला आता अवलंब करावा हे कितपत योग्य आहे? बरं, आलं तर एका समाजाला हवं आहे आणि दुसऱ्याला नाही असं करता येत नाही. परंतु ST आणि SCचा परत विषय हा राज्याच्या अखत्यारीत नाही. हे सगळे टेक्निकल मुद्दे आहेत. हे कोणीतरी सांगणारं, समजावणारं, लोकांच्या मनातले संभ्रम दूर करणारं माणूस आहे का आता? नाही. संभ्रम वाढवायचे, भांडणं लावायचे, अत्यंत चटपटी स्टेटमेंट करायचे, अशी परिस्थिती झाली. आणि सोशल मीडिया एक प्रकार झालाय अजून.
आमचं गुलामीचं गॅझेट हे निजामचं, बर ठीक. मग इंग्रज काय तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता? त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का त्यो निजाम? आमच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच. मग आता इंग्रज ह्यो तुमच्या परिवारातला आहे का म्हणून 1931ची जनगणना घेतली आणि तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं. तुम्हाला त्यानेच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं. इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलंय तुम्हाला, मग तुम्ही कोण? त्यांनी सांगितलं आमचं गुलामीचं गॅजेट हे. त्या नागतोडीला मी बोललो का?
नाही बोललो. कोणाला बोट लावायची गरज आहे का? आणि मग मी बोट सुरू केल्यावर त्याच्यासाठी लोकांच्या लेकरा बाळाला तुच्छ लेखायचं नाही. तुम्हाला त्याचा अर्थ कळतो का? गुलामीचं गॅजेट आपल्याला लागू केलं म्हणजे गॅजेट गुलामीचं होतं, म्हणजे आपले लेकर सुद्धा गुलाम समजता करे हराम करावं तुम्ही आमचे. आ? मराठ्याच्या पैदाशी हो, तुमची खास पैदाश आहे ना तुमची, तर तुमच्या पोराला तुमच्या जातीला गुलामीची अवलाद म्हणलंय. करतो का प्रचार झकमाऱ्या? अरे 10-5 लाखाच्या कामासाठी कवर चाटी तू रे. स्वाभिमान जागा ठेव रे. तो जातीला घाण बोललं गेलं, घाण. तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्यासोबत काम करतात त्यांच्यासाठी सांगतोय. खास तुमच्या अवलाद जर मराठ्याची असली ना आता, तर तुमच्या मराठ्याच्या लेकराला गुलाम म्हणलंय, गुलाम.